सर, मला ना पाणीपुरी नाही आवडत. प्रत्येक पाणीपुरी इतका घाईत असतो ना, असं फटाफट फटाफट. अरे ह्याची कुठली बायको प्रेग्नेंट आहे, अरे ह्याची कुठली मुलगी पळून चालली आहे, मला खरंच कळत नाही. रगडा इतका गरम असतो ना, माझ्या तोंडातल्या आतली कौलं जळत असतात. म्हणजे एक पाणीपुरी आहे ना, ह्याच्यामुळे मला एका घासात खावी लागते. सुखाने दोन घास खायला नाही देत हा माणूस. मी एक खाईपर्यंत हा चार बनवतो. माझ्या वाटीमध्ये ना एक पाणीपुरी अशी बसलेली असते, तिच्यावर एक पाय ठेवून अशी, एक तिच्यावर पाय ठेवून. पाणीपुरीने दहीहंडी लावलेली असते इकडे. लोक बॉल मारून लगोरी खेळू शकतात त्याच्यासोबत खरंच. आणि मेन प्रॉब्लेम काय माहितीये का, मला त्या पुऱ्यांसाठी वाईट वाटतं, कारण प्रत्येक पाणीपुरीवाला त्या पुरीला असं टपली मारून मारून त्याच्यात खड्डा करतो. त्या फक्त चपट्या पुऱ्या वाचतात, बाकी सगळ्या पुऱ्या दुखी आहेत. म्हणून त्या चपट्या पुरीला आपण सुखी पुरी वगैरे म्हणत असतो. हा गेल्या आठवड्यातला राहिलेला माझा. प्रत्येक पाणीपुरीवाला ना खराब दिसतो, प्रत्येक पाणीपुरीवाला म्हणजे त्याचा आधार कार्डचा फोटो त्याच्या तोंडापेक्षा चांगला दिसतो. पाणीपुरी विकायची असेल ना, हात नसतील चालतील, पण तोंड खराब लागतं. नाही, माझा प्रॉब्लेम हा नाही की ते खराब दिसतात, माझा प्रॉब्लेम हा आहे की मी सुद्धा खराब दिसतो. मग लोक कधी कधी मला पाणीपुरीवाला समजतात. त्या दिवशी एक बाई येऊन सरळ बोली, दो रगडा पॅटीस पार्सल. अरे मी बस स्टॉपवर उभा आहे आणि तू माझी आई आहेस. माझा मेन प्रॉब्लेम काय माहितीये पाणीपुरीवाल्यांबरोबर, मला कधीच नाही वाटत की मी 6 पुऱ्या खाल्ल्यात. मला नेहमी वाटतं 5च झाल्या. पण तो इतक्या कन्व्हिक्शन सांगतो ना, नाही नाही, 6 दिला मी, 6 झाल्या बाबा, ओव्हर झाली, नेक्स्ट बॉलर. अरे मी स्वतःलाच म्हणतो, नाही नाही आपलं गणित कच्चं आहे रे, झाले असतील 6. आपण नाही काय 10च्या पाड्यामध्ये 35 लिहिलेलं एकदा. आणि आजकाल ना नवीन फॅड आलंय सर, वेगवेगळ्या फ्लेवरच्या पाणीपुऱ्या मिळतात. आंबा फ्लेवर, पेरू फ्लेवर, चॉकलेट फ्लेवर. मुली त्याच्यात पण तिखा बनाना, तिखा बनाना. अरे चॉकलेट आहे ते, त्याच्यात कसं तिखा असतं. त्या दिवशी मी गेलो, मला ना असं तंबाखू फ्लेवरची पाणीपुरी मिळाली. मी विचारलं, अरे हा फ्लेवर असतो का? तो म्हणतो नाही नाही हा फ्लेवर नाही आहे, ये तो बनाने वाले के हात का जादू.
पाणीपुरीचं त्रासाला कंटाळून शेवटी मी विचार केला की आपण बाहेर जाऊन पाणीपुरी खाऊया, म्हणून मी पुण्याला गेलो. पाणीपुरीमध्ये वरण टाकून दिलं, वरण. एक काम कर ना, भात, भाजी, लोणचं, पापड सगळं दे आणि थाळीच बनवून दे ना मला, कारण पैसे तर पूर्ण थाळीचेच घेतोस तू माझ्याकडून. पण पाणीपुरीला ना दिल्लीमध्ये गोलगप्पा म्हणतात, वेस्ट बेंगॉलला पुचका म्हणतात, पण पुण्यात पाणीपुरीच म्हणतात. म्हणजे पाणीपुरी ही एकुलती गोष्ट आहे ज्याला पुणेकरांनी नावं नाही ठेवलेत अजून. संपलं, संपलं. पण ना माझा एक सर मित्र आहे, तो पाणीपुरी विकतो. त्याला ऍक्च्युली डान्सर व्हायचं होतं, पण तो आता पाणीपुरी विकतो. म्हणून तो पाणीपुरी विकताना सुद्धा अशी विकतोय.
म्हणजे
प्लेट तिकडे टाकायची. ही कसली पाणीपुरी, ही कुचीपुडी असतं ना हे. मला खरंच कळत नाही हो. पण आता काय झालं ना सर, आमच्या इथे एकच पाणीपुरीवाला आहे, म्हणून तो खूप फेमस आहे, खूप फेमस. मग तो इतका फेमस ना, तो इलेक्शनला उभा राहिला ना, बिनविरोध जिंकून येईल तो. इतकी गर्दी असते ना, तो पाणीपुरी अशी देत असतो. इतकी गर्दी आहे. मी त्याला विचारलं, काय बाबा तू एवढा स्पेशल काय आहेस? तो म्हणतो, मी ना सर 5 मिनिटात पाणीपुरी बनवतो. अरे 5 मिनिटात पाणीपुरी बनवायला टॅलेंट नाही लागत रे, पाणीपुरीवरती 5 मिनिटं बनवायला टॅलेंट लागतं.